आमची माती आमची माणसं, निसर्गाच्या पुढं आम्ही हात टेकलं. पावसात शेतीवाडी घरदार गेलं वाहून, जीवनमान आमचं झालं विस्कळीत. याला कोण देणार आधार आणि उभारी? या जीवनाला आणि जगण्याला हातभार लावला तो म्हणजे आपुलकी प्रतिष्ठान यांनी. सांगोला तालुक्यातील कडलास या गावाला पुराच्या वेड्यानं जखडलं, होत्याचं नव्हतं झालं. कपडे, भांडी, संसार सारं काही क्षणात वाहून गेलं. हतबल झाली होती भटकी कुटुंबातील घरं आणि ही लोकं. नेहमीच तालुक्यातील जनतेला मायेचा उबारा देणारं आपुलकी प्रतिष्ठान आपलंसं वाटतं, म्हणून हेच आपुलकी प्रतिष्ठान धावून आलं. जीवनावश्यक वस्तू, गहू, तांदूळ, डाळी, शेंगदाणे, चहा पावडर ते टूथपेस्टपर्यंत सर्व काही पुरवलं. साठ महिलांना साड्या देऊन छत्रपतींची परंपरा आदर्श स्त्रियाविषयी जपला, ते म्हणजे आपुलकी प्रतिष्ठान व सांगोल तालुक्यातील जनतेनं. सलाम तुमच्या सामाजिक कार्याला आपुलकी प्रतिष्ठान.